चांदूर_बाजार क्रीडा संकुलावर भव्य कबड्डी समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले. जिल्हा क्रीडा संकुल अधिकारी कार्यालय व तालुका क्रीडा संकुल चांदूर_बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने कॅम्पचे आयोजन करण्यात आले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये खेळाबद्दल रुची वाढवावी, आपल्या तालुकासह जिल्ह्याचे नाव उंचवावे या उद्देशाने कबड्डी समर कॅम्पला अनेकांनी प्रतिसाद दिल्याचे दिसून आलेत. ग्रामीण भागातील खेळाडूंच्या कलागुणांना वाव उपलब्ध व्हावा याकरिता जिल्हा क्रीडा संकुल अधिकारी कार्यालय व तालुका क्रीडा संकुल चांदूर_बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना खेळांमध्ये सर्व खेळाचे मार्गदर्शन व सर्व सोय सुविधा उपलब्ध होऊन खेळाडूंनी आंतरराष्ट्रीयवर जिल्ह्याचे नाव उंच करावे याकरिता तालुका क्रीडा संकुल चांदूर_बाजार येथे कबड्डी समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले. मानवी जीवनामध्ये खेळाला फार महत्त्वाचे आहे. मैदानावर खेळल्यामुळे मानवी आरोग्य निरोगी राहते, त्याचबरोबर खेळामुळे राष्ट्रीय एकात्मकता देखील विकसित होते. अशा या आरोग्याला व राष्ट्रीय एकात्मतेला दिशा देण्यासाठी चांदूर_बाजार येथे समर कॅम्पचे आयोजन करण्यात आले. यामध्ये तालुक्यातील खेळाडूंचा भरभरून प्रतिसाद मिळाला. या समर कॅम्पचे आयोजन गणेश जाधव, जिल्हा क्रीडा अधिकारी, संतोष विघ्ने, तालुका क्रीडा अधिकारी यांच्या संकल्पनामधनं ठेवण्यात आले. याकरिता चांदूर_बाजार येथील पंकज उईके, तालुका संयोजक प्रवीण पारधी, डॉक्टर तुषार देशमुख, सुयोग गोरले, तालुका क्रीडा संकुल मार्गदर्शक साहिल भगत, चेतन कडू, ऋषी पोहकार यांचे मोठ्या संख्येने सहकार्य लाभलेत.
अमरावती आणि तालुका क्रीडा संकुल चांदूर_बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने पंधरा दिवसीय समर कॅम्प क्रीडा संकुल चांदूर_बाजार येथे आयोजित करण्यात आले. समर कॅम्प क्रीडा संकुल क्रीडा संकुल चांदूर_बाजार येथे आयोजित करण्यात आले. विद्यार्थ्यांना कुठेतरी त्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांचे मनोबल वाढावे, विद्यार्थी सगळ्या गोष्टीला प्रबल बनावे या संयुक्त विद्यमाने तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी विद्यार्थी हे मोबाईलपासून दूर व्हा, भारताचं प्रतिनिधित्व करावे. ग्रामीण भागातील शेतकरी शेतमजुराचा हा उद्दिष्ट जिल्हा क्रीडा प्रत्येक ठिकाणी कॅम्पच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे. आज येथे भरपूर प्रमाणात प्रतिसाद विद्या प्रकारे या ठिकाणी सर्व.